दिला नाही, त्यांच्या बापालाही द्यावा लागणार आहे. कारण जगातल्या सत्तावीस भाषेमध्ये जे अण्णाभाऊ साठेंचं जे प्रकाशित झालेलं आहे साहित्य, हे जगातल्या नाही, भारतातल्या नाही, कुठल्याच कुण्याच साहित्याने एवढं केलेलं नाही. जरी दीड दिवस जरी तो शिकलेला असला तरी जगातल्या सत्तावीस भाषेमध्ये, इंटरनॅशनल भाषेमध्ये जे साहित्य प्रकाशित झालेलं आहे तो एकमेव साहित्यिक म्हणजे अण्णाभाऊ साठे आहे. आणि अण्णाभाऊ साठेनं जो फकीरा ही कादंबरी जी अर्पण केली, कुणाला केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीस. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेब आंबेडकर यांचं नातं हे जिव्हाळ्याचं, प्रेमाचं, एक आपुलकीचं आणि स्नेहाचं होतं. आणि काही समाजकंटक अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये काय करतात की दुरावा निर्माण करण्याचं कार्य करत आहेत. माता भगिनींनो, तुम्ही या दुराव्याला बळी पडू नका, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी गुरु मानलेलं होतं. आणि म्हणून त्यांच्या या झुंजार साहित्यास अण्णाभाऊ साठे यांनी आपली फकीरा ही कादंबरी अर्पण केलेली होती. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी क्रांतिकारकांची फळी निर्माण केलेली आहे, आम्ही त्यांची अवलाद आहे. आणि जाता जाता एक शेवटचं वाक्य सांगतो आणि मी माझं भाषण या ठिकाणी संपवतो. आणि असं म्हटलं जातं, कोर्टात छायाला साद म्हणतात, कोर्टात छायाला साद म्हणतात, वकिली भाषणाला संवाद म्हणतात. कोर्टात छायाला साद म्हणतात, वकिली भाषणाला संवाद म्हणतात. अरे ज्याची फिर्याद द्यायला घाबरायचे इंग्रज सुद्धा, त्या शूरवीराला लहुजी वस्ताद म्हणतात, त्या शूरवीराला लहुजी वस्ताद म्हणतात. एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि मी स्वतःच संयोजक असल्यामुळं मी माझ्या.